सोनार समाजातील दुसाने कुटुंबातील कुमारी यज्ञा दुसाने या 4 वर्षीय चिमुकलीवर एका विकृत नराधमाने बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेची पोलिसांनी तपास करून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला न्याय द्यावा, अशी मागणी सोनार समाजाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. नाशिक जिल्ह्यातील असलेल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराडे गावातील 4 वर्षीय कुमारी यज्ञा दुसाने या चिमुकलीसोबत अत्याचार करणाऱ्यावर व तिला मारून टाकणाऱ्या मारेकराला अटक करून त्याला ताबडतोब फाशीची शिक्षा द्यावी व सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं, याकरिता शेकडो सोनार समाजबांधव, महिला, पुरुष, युवकांनी निवेदन दिले. त्याच्यावर जर योग्य ती कारवाई न केल्यास भविष्यात राज्यव्यापी आंदोलन उभारू, असा इशारा सोनार समाज बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. या घटनेचा जाहीर निषेध केला. यावेळी नरहरी माळवी सोनार संघाचे अध्यक्ष राजेश अनासाने, उपाध्यक्ष डॉक्टर विनोद गुहे, राजेंद्र धरमठोक, सचिव रवींद्र प्रांजडे, कोषाध्यक्ष नितीन खांडेकर, सहसचिव मंगेश नेरेकर, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघाचे सराफा अध्यक्ष अजय तिनखेडे, निलेश मोरडकर, वैश्य सोनार संघटनेचे दिलीप दाभाडे, प्रकाशराव तारेकर, नंदकिशोर गुंबळे, अरविंद विंचुरकर, विनायकराव चेडे, नारायणराव नेरेकर आदी समस्त सोनार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची सुनावणी व्हावं, यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे, जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे.
City scape news, Amravati.